नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे रविवार आणि आज आम्ही बनवतो आहे चिकन.
रविवार.
तर आज आम्ही बनवतो आहोत चिकन. सो हे व्हिडिओ पूर्ण बघा. ॲक्च्युली पहिल्यांदाच असं नाही, पहिल्या पण बनवलंय पण व्हिडिओ नाही बनवलेली. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कशी वाटली नक्की सांगा. या अगोदरचे फॅमिली ब्लॉग तुम्हाला कसे वाटले ते देखील सांगा. सो चला जर्नी आपण स्टार्ट करूया चिकन बनवायची. ती आई खोबरा किसते आणि आम्ही चिकन कुठे आणलंय, इथे चिकन आणून ठेवलंय. जरा धुवून धुवून घेऊ आणि साफ करून घेऊ, मग पूर्ण रेसिपीला बघू. इथे लसूण देखील सोलून ठेवली आहे. तर आता वाटपासाठी कांदा, खोबरं आणि हे सर्व रेडी आहे. हे भाजून घेऊ. याच्यावर तवा ठेवलाय, हे सर्व भाजून घेऊ. मग नंतर कुकरला, सॉरी मिक्सरला लावू. ॲक्च्युली कुकर लावलं त्यामुळे कुकर आलं, तर मिक्सरला लावू. मस्तपैकी वाटप तयार करून घेऊ. मग त्यानंतर मग चिकन व्हायला फोडणी वगैरे घालायचं आहे, कारण का अजून क्लीन वगैरे करायचं बाकी आहे चिकन. तर आता आपण हे सर्व मिक्सरला लावून घेऊ. इथे आलं आहे, लसूण आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर हे मॅरिनेट करायला चिकन धुवून झालं आहे आणि मस्तपैकी मॅरिनेट करू. आणि इथे खोबरा खोबरा भाजायचं काम चालू आहे. तर खोबरं भाजून झालं की हे वाटपाचं तयार होईल. तर चला आता हे जरा मिक्सरला लावून वाटप वाटप नाही, मॅरिनेटसाठी आलं लसूण पेस्ट तयार करून घेऊ. तर हे आपलं मस्तपैकी चिकन आणि आता आपण मॅरिनेट करूया त्याला. हे आल लसूण पेस्ट मस्तपैकी जी आपण बनवलेली ती आता आपण टाकून घेतो याच्यात. त्यानंतर हळद. तर यामध्ये आपण मालवणी मसाला, धने पावडर, जिरे पावडर, मीठ, हळद सर्व मिक्स केलं. ॲक्च्युली रेकॉर्डिंग बंद झाली, तर आता मस्तपैकी मिक्स करून घेऊया.
अशा प्रकारे सर्व लावून घेतलं आहे आणि आता ह्याला पंधरा ते वीस मिनटं ठेवू. आणि आता हे गरम भाजलेलं खोबरं थोडं थंड झाल्यावर मिक्सरला लावून घेऊ वाटपासाठी, मग नंतर चिकन फोडणीला घालू. चालू करून घेतलं आहे आणि आता आपण मस्तपैकी टोप ठेवला आहे, तर त्यामध्ये तेल टाकू आणि फोड फोडणीला जरा कांदा देखील ठेवलेला. तर आपल्याकडे एक किलो चिकन आहे, त्यामुळे त्याप्रमाणे तेल टाकतो. थोडं तेल गरम झाल्याच्या नंतर मग कांदा आणि तुम्ही जर पानं वगैरे टाकत असाल तर, तर तसं किंवा आलं लसणाची पेस्ट टाकू शकता. सो जरा मी कांदा वगैरे टाकून घेतो. तर हे बघा मस्तपैकी कांदा आणि कढीपत्ता वगैरे टाकलाय. इथे अजून मी कांदा परतवून घेतोय, तोपर्यंत पाणी गरम करत ठेवलं आहे. म्हणजे चिकन शिजायला पाणी गरम टाकलं तर जरा चांगलं शिजतं.
बाबा बाबा
तर आता मस्तपैकी भाजलं, आता आपण त्यामध्ये आपला मालवणी मसाला टाकू. आणि इथे इशू खूप त्रास देते बघा. तर आता मस्तपैकी याच्यामध्ये आता मालवणी मसाला टाकू आणि थोडा परतवून घेऊ, त्यानंतर मग चिकन टाकू. हे बघा मालवणी मसाला टाकलाय, तो जरा परतवून घेऊया. आणि मागून ईश्वरी आवाज देते सारखी सारखी,
खोबरं घालेल
खोबरं घाला बोलते.
खोबरं
हा खोबरं, ईश्वरी खोबरं. ईश्वरी तू कधी बनवणार?
संध्याकाळी
संध्याकाळी बनवणार, आता मी बनवणार. हां
मी मोठी दाई की बनवणार.
हां तर थोडा वेळ परतवून घेऊ, त्यानंतर मग खोबरं टाकू. इथे पाणी उकळलंय तर गॅस मी काढून घेतो.
तू स्वतः जाणार होता आणि
वाटप टाकून घेतो मस्त याच्यामध्ये. आता वाटप टाकलंय ते थोडं परतवून घेऊ. असं मसाला जेव्हा फोडणीमध्ये टाकतो ना त्यावेळी चांगल्या प्रकारे तर्री येते असं बोलतात, म्हणजे येतेच ॲक्च्युली. मी केलं असं दोन वेळा, दोन तीन वेळा. तर थोडा वेळ आता भाजून घेऊ मस्तपैकी. आता बऱ्यापैकी भाजून झाले. आता आपण याच्यामध्ये जे मॅरिनेट करायला चिकन ठेवलेलं ते आता टाकून घेऊया. तर चिकन टाकून मस्तपैकी मिक्स करून घेतलं आहे. आमच्याकडे जरा खोबरं जास्तच लागतं आणि आजकाल बहुतेक जण आता विना खोबऱ्याची पण बनवायला लागले आहेत आता, पण आमच्या इथे खोबरं पाहिजेच प्रत्येक जेवणामध्ये, त्यामुळे विषयच नाही.
तर आता पाच मिनटं एक झाकून ठेवू, शिजून घेऊ आणि मग त्यानंतर पाणी टाकून शिजून घेऊ. तर एक चार ते पाच मिनटं शिजवून झालं आहे. आता हे गरम पाणी यामध्ये टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा मग शिजायला घेऊया आणि त्यामध्ये थोडं मीठ टाकू चवीनुसार जेवढं पाहिजे तेवढं, आणि मग झालं. तुम्हाला मग तिखट हवं तर तिखट, नाहीतर मग जसं पाहिजे तसं. तर पाणी टाकून आता शिजवून घ्यायचं आहे पाच दहा मिनटं. मग त्यानंतर तुमचं चिकन रेडी. तुम्हाला मग चवीनंतर तुम्हाला जसं मीठ पाहिजे, मसाला पाहिजे, तुम्ही ॲड करू शकता. सो एकदा आता नंतर मग जेवायला घेतल्यावर तुम्हाला पूर्ण डिश दाखवतो आज आमच्याकडे काय काय असेल ते. सो चला, आता मस्त गरम पाणी टाकल्याच्या नंतर शिजतं आणि बहुतेक वेळा असं बोलतात की गरम पाणी टाकल्याच्या नंतर जेवणाला चव चांगली येते शिजायला. चिकन तर आता चिकन शिजलं आहे मस्तपैकी. आता याच्यावरती को कोथिंबीर घालून घेऊ आणि मग झालं आपलं चिकन रेडी. टेस्ट करते कसं झालंय. आई कसं झालंय?
बरा झाला.
बरं झालं.
दोन मिनिटांनी कडे टाक. तू का
कसं झालं इशू?
बरं झालं.
फायनली चिकन रेडी. मस्त आहे की कोथिंबीर टाकून घेऊ. असं दिसतंय बघा. कमेंटमध्ये तुम्ही सांगा की कशी रेसिपी वाटली आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता कांदा वगैरे कापून मस्तपैकी जेवायला घेतो. स्वतः या जेवायला चिकन, चपाती, कांदा आणि राईस. सो ही व्हिडिओ इथेच एंड करतो. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला टाटा, बाय बाय.
थुकी आई, थुकी आई.